हरीश दादा, डान्स करताना तू तुझ्या नाचण्याच्या एक वेगळ्या त्या धुंदीमध्ये होतास का ह्यांच्या स्टेप्स कशा चुकतायत ह्याच्याकडे हळूच लक्ष होतं तुझं?
तुला एकच सांगतो, अमेय, सिद्धार्थ आणि हरीश दादा.
पण ती मला आधीपासून दादाच म्हणते अरे.
म्हणजे अशी काय तुझी इमेज आहे की सगळ्या मुली तुला दादा म्हणतात, असं का झालं?
असा वाटतो मी, एका मोठ्या भावासारखा वाटतो त्यांना.
असं वाटतोस खरंच?
That's more important.
Aadhaar स्तंभ.
हा हा.
वाटतोच तसा वागतो.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नव्या वर्षाच्या सुरुवातीला एक नवा कोरा आणि फर्स्ट क्लास सिनेमा आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे fussclass dabhade आणि त्याचं गाणं आपल्या भेटीला आलेलं आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर सिद्धार्थ, राजसी आणि अमेय आहेत. हाय,
हॅलो.
हॅलो.
हॅलो, नमस्कार. नमस्कार, कसे आहात?
अरे येल्लो येल्लो पूर्ण.
मस्त.
Hello hello. अरे काय कमाल डान्स केलाय तुम्ही, मस्त झाला डान्स आणि खूप मजा आली बघताना. मला सांगा, कोणती एक अशी स्टेप होती त्याच्यातली की जी करताना तुम्हाला असं वाटलं की ही जमणारच नाहीये आणि जेव्हा एक झालं, ऑन झाला कॅमेरा की तुम्ही इझिली करून मोकळे झाला?
मला वाटतंय की ते जे म्हणजे आता तुम्ही व्हिडिओ पाहिलाय, ते व्हिडिओमध्ये आम्याच्या एंट्रीचं एक स्टेप आहे, ती भयंकर अवघड होती करायला. आणि रिहर्सल मध्ये त्याला असं वाटत होतं की हे अवघड आहे, पण कॅमेरा ऑन झाला आणि त्यांनी पहिल्या टेक मध्येच ते करून टाकलं होतं.
पण ते तू नाही, ते नाही सांगितलंस का की ते माझ्या चुका पकडायला तू वर जाऊन कॅमेरा लावून बसला होतास, हे नाही सांगितलंस वाटतं या सगळ्या ह्याच्यात? तुला माहिती होतं की मी नक्की चुकणार आहे, ह्याचं नव्हतं ना त्यावेळेस, तरी हा आला होता सेटवर. का का हा मेकिंग वाल्याचा असिस्टंट आहे, हा सतत वरनं व्हिडिओ करत होता आणि ह्याला वाटत होतं मी चुकणार आहे आणि ह्याच्याकडे माझ्या चुकण्याचा व्हिडिओ येऊ नये म्हणून मी खरं चुकलो नाही त्या प्रेशरमुळे.
त्याचं वेगळं बीटीएस टाकणार आहेस का आता?
पण
सांग ना ते, सांग ना, आज कन्फेस कर ना ती गोष्ट.
एक व्हिडिओ एक
हे खरं सांग सिद्ध्या, तू कोण आहेस ते.
नाही नाही, पण खरंच म्हणजे एक व्हिडिओ आहे माझ्याकडे ज्याच्यात तो चुकलेला आहे. तो मी 100% एका आठव तो तर मी तुम्हाला पर्सनली पाठवणार आहे.
राजसी, काय स्टेप्स करून तोडून टाकलेस? काय कोणती स्टेप त्यातली वाटली तुला अवघड?
व्यवस्थित
अवघड आमची.
चांगलं डान्स वगैरे Training घेऊनच आली ती इंडस्ट्रीत सगळं खरं येतं तिला, चांगलं कर.
Thank you. Thank you. माझी
प्रॉब्लेम स्वभाव, बाकी काही नाहीये, प्रॉब्लेम स्वभावाचा आहे. ह्याच्या आधी जो इंटरव्ह्यू झाला त्यात ती मला आणि सिद्धार्थला होतकरू नट असं म्हणाली. I am not kidding. हे खरं आहे की नाही सांग.
चुकून चुका होतात, चुका पदरात घ्याव्या मोठ्या माणसांनी.
जसं की या सिनेमातलं तुझ्या बरोबरचं कास्टिंग चुकाच आहेत त्या, होतकरू नट.
करेक्ट. मी मान्य करते की नाही? मोठ्या मनाने मान्य करते की नाही? मी सांभाळून घेतलं की नाही?
बस, रडू नको, रडू नको, रडू नको.
रडू नको ना.
खरं सांग काय कसं वाटतं?
तिथे मला कोपऱ्यात जाऊन रडायचं होतं, पण माझा इंटरव्ह्यू घ्यायला आला होता.
बस बस.
माझी ती एकच तो बीट दिला होता नाचायला, खूप स्टेपचा होता, त्यामुळे तो असा करायचाच आहे आता.
प्रॅक्टिस केलेली त्याच्यासाठी?
खूप प्रॅक्टिस केली त्याची आणि सुजित सरांनी असं मला आता आहे ना, आता आहे ना, करणार आहे ना, ना करणार आहे. त्यामुळे मी आणि मंजू जी माझी मैत्रीण आहे फिल्ममध्ये, आम्ही दोघींनी ते केलं आणि ते करताना खूप मज्जा आली.
क्या बात हरीश दादा, डान्स करताना तू तुझ्या नाचण्याच्या एक वेगळ्या त्या धुंदीमध्ये होतास का ह्यांच्या स्टेप्स कशा चुकतायत ह्याच्याकडे हळूच लक्ष होतं तुझं?
तुला एकच सांगतो, अमेय, सिद्धार्थ आणि हरीश दादा,
पण ती मला आधीपासून दादाच म्हणते अरे,
म्हणजे अशी काय तुझी इमेज आहे की सगळ्या मुली तुला दादा म्हणतात, असं का झालंय असं वाटतोय खरंच?
असा वाटतो मी एका मोठ्या भावासारखा वाटतो त्यांना. That's more important.
Aadhaar स्तंभ.
हा हा.
वाटतोच तसा वागतोस.
तिचा प्रश्न वेगळा आहे.
प्रश्न काय होता? सॉरी.
प्रश्न होता की तो त्याच्याच धुंदीत मस्त तो त्याच्या त्याच्या स्टेप्स करून मोकळा व्हायचा का त्याच्या इतरांकडे?
याचं उत्तर आम्ही देणार, याचं उत्तर आम्ही देणार, हे मी तुम्हाला सांगतो. हा एकतर सुंदर अप्रतिम डान्सर आहे हे लक्षात घ्या. या गाण्यामध्ये याचा मेन रोल आहे पूर्णपणे, कारण त्या अख्ख्या कोरिओग्राफीमध्ये रिहर्सल एकदा करायची झाली की याचं कोरिओग्राफरनी सांगायच्या आधीच तयार असायचं. आम्हाला नंतर सांगून मग आम्ही त्याच्यावर 15 वेळेला रिहर्सल करून मग कुठे जाऊन आमचा टेक व्हायचा. याचं तयार असायचं सगळं प्रो पूर्णपणे.
प्रो.
पण त्याचं कौतुक आहे, म्हणजे जेवायला आता त्या सेटवर जेवण हा एक मोठा सोहळा असायचा. त्यांनी काय मागवलंय, यांनी काय मागवलंय, केटरकडे काय आहे वगैरे सगळं व्हायचं. त्या दिवशी हऱ्या काही जेवायला तयार नाही, नाश्ता करायला तयार नाही. त्याचं डेडिकेशन हॅट्सऑफ आहे. आम्ही व्यवस्थित आमची जेवण बिवणं सगळं व्यवस्थित. तो म्हणला नाही मला नाचायचंय नाचायचंय, नाही रे मला टेन्शन येतं. पण त्याला खरंच हॅट्सऑफ आहे, कारण की म्हणजे नाचायचं होतं तर त्यांनी असं नाही केलं की मी काही केले तरी खपून जाईल. ज्या स्टेप्स दिल्या होत्या त्या तशाच्या तशा व्हायला पाहिजेत आणि आपण मस्त नाचलं पाहिजे आपल्या बाजूने, आपण चुकलं नाही पाहिजे. हा त्याचा ॲटिट्यूड होता आणि त्यांनी अप्रतिम केला अख्ख्या गाण्यात.
क्या बात आहे, कौतुकच कौतुक झालं रे म्हणजे.
दादा बोला, दादा बोला की, दादा दादा बोला ना, दादा जरा बोला ना तुम्ही दादा.
दादा दादा म्हणजे मला बोलू दिलं नाही रे. नाही, मला असं झालं होतं तेव्हा, म्हणजे तू या दोघांनाही विचारू शकतेस. म्हणजे आमच्या गाडीमध्ये पुढे क्षिती बसायची, हा मध्ये असायचा आणि आम्ही दोघं बाजूला. ते 4 दिवस होते गाण्याचे, ज्यावेळी मी हा गोरायचा, हा ते 4 दिवस असे होते की जेव्हा मी गाडीत एकही शब्द बोललो नाही, मी काहीही असं केलं नाही की ज्यातून आपण फोकस आपला हलेल.
हा मध्ये घोरायचा आणि आपण दोघं बाजूला.
त्याचं कारण मला असं झालं होतं की हे दोघं नाचतील, आपल्यापेक्षा खूप सिनियर आहेत, खूप सिनेमे केलेली.
ही आम्हाला होत करू म्हणाली 5 मिनिटापूर्वी.
नाही सर, म्हणून मला सगळे दादा म्हणतात, कळलं? मी तो मान देतो सर. सर त्यामुळे इव्हेंच्युअली मी खूप फोकस ठेवून, नाही नाही आपण चुकलं नाही पाहिजे, आपल्यामुळे वन मोर झाला नाही पाहिजे.
सर
पण त्याचा एक परिणाम असा झाला की नंतर ते आमचे जे कोरिओग्राफर होते सुजित सर, त्यावेळी थोडा जल्दी करना है ना, तो एक काम कर ना, हरीश को बुला ना, असं करत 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 मला आठवतं की एकदा आम्ही आला आणि आम्ही असं वरून डोकून बघितलं, म्हटलं हा मेन झालाय का आता गाण्याचा, ह्याच आहे का सगळं गाणं, मग आम्ही का प्रॉपर्टी आहे का मग? हे असा किस्सा खराब झालेला आहे.
साय
बरं, आता लग्नाचंच छान इकडे माहोल आहे, हळद वगैरे लागली, तर मला वाटतं एक छोटासा रॅपिड फायर मी घेते तुमच्या बरोबर.
चला.
मला त्याची खरी खरी आणि पटापट उत्तरं द्यायची आहेत, ठीक आहे? बरं, मला सांगा, कधी कोणाला पळून जायला मदत केली का लग्नासाठी?
नाही, कारण सगळ्यांनी ठरवलंच होतं अडकून घ्यायचं आहे, तर मग सगळे आले स्वेच्छेनं.
कॉलेज बिलेज मध्ये असताना पण नाही आले असं केलं?
नाही, ऍक्च्युली माझ्या एक म्हणजे ओळखीत एक कपल होतं, ते माझे फ्रेंड्स होते. तर त्यांचा प्लॅन होता पळून जाऊन लग्न करायचा. मी त्या मुलीला सांगितलं नको करूस पळून जाऊन याच्याबरोबर लग्न, रादर याच्याबरोबर लग्नच करू नकोस असं मी सांगितलं.
ब्रेकअप गुरु बनणार आहे.
त्यांनी ओढलंच.
मोडला.
मी तिला म्हणलं पळून जा, लग्न नको करू.
तर माझा पुढचा प्रश्न असाच होता की कधी कोणाचे लव गुरु किंवा ब्रेकअप गुरु बनलात का, आणि जर का ब्रेकअप गुरु बनला असाल तर तेव्हा काय टिप दिलेली ती लक्षात आहे का?
सिद्ध्याला तर आठवतही नसेल.
अरे आठवू दे रे त्याला.
सिद्ध्याने इतके ब्रेकअप घडवलेत, कळत न कळत, काही उदाहरणं मलाच माहिती आहेत, तुला तर आठवतही नसेल. लेटेस्ट कोणाचं केलं ब्रेकअप एवढं सांग.
नाही केलं कुणाचंही ब्रेकअप.
चल,
मी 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 जुळवून द्यायचं नाही, मी खरंच मी जुळवून द्यायचंच काम केलेलं आहे आजपर्यंत सगळ्यांचं.
खरं खरं सांगायचं असं मी म्हटलं सुरुवात.
आता त्यांचं त्यांना ताकद नाही राहिली तर मी काय करू? <laughs> पण नाही, मी आपण जुळवून द्यायचं काम केलं.
राजश्री?
नाही, जुळवून द्यायचं काम केलंय, तोडण्याचं नाही.
सोडलं नाही.
मी या भानगडीतच पडत नाही. त्यांचं जुळलं आणि काही भांडणं झाली तर आपल्याला ब्लेम करणार, तू जुळवून दिलंस. आणि ब्रेकअप करायला गेलं तर त्या मुलीने त्या मुलालाच जाऊन सांगितलं किंवा मुलाने तिलाच जाऊन सांगितलं तर आपल्या हे काही नकोच. त्यापेक्षा आपण सिनेमे करावे, त्या डान्स करावा, येल्लो येल्लो वगैरे, प्रेक्षकांनी ते बघावे. सरळ मार्गी असावं माणसाने.
करेक्ट दादा?
जुळवून दिले, जुळवून दिले 100%.
जुळवून दिलं. तर रेड फ्लॅग वगैरे असं दिलं नाही असतं कोणाला?
नाही नाही, तसं काही कधी मला वाटलंच नाही, तसं काही कधी कुणाबद्दल वाटलं नाही.
प्रश्नच नाही आला.
म्हणजे ज्यांचं जुळवून दिलं ते तायाच व्यवस्थित आहेत लग्न करून, त्यामुळे एकदम एकदम एकदम.
चाललंय ना, बरं झालं ना.
म्हणून तर मला दादा म्हणतात.
अरे विना आमंत्रण कोणाच्या लग्नात गेल्यात?
हो, शाळेमध्ये मित्राबरोबर एकदा खूप भूक लागली होती आणि त्याच्या घरा शेजारी मंगल कार्य होतं, एक म्हणजे मंगल कार्यालय होतं, तर तिथे 2 झब्बे घालून पटकन आम्ही गेलो होतो जेवायला आणि व्यवस्थित जेवून परत आलो.
जेवून बिवून आला.
एवढंच केलेलं.
नाही, मी खूप भित्री आहे, मी असं कधी केलं नाही. पकडले गेलो तर
तिथं लगेच वाढायला लागायचं किंवा लगेच भांडी घासायला बसायचं,
मग लग्नालाच उभं राहायचं.
हेच मला
लगेच सुरू करायचं, येल्लो येल्लो असं करायचं.
त्याचीच मला भीती वाटते, मग मी नाही केलं कधी.
ऍक्च्युली असा किस्सा झाला होता, आमचं फॅमिली फंक्शन होतं एका कार्यालयात आणि त्या कार्यालयात दोन सेक्शन्स होते वेगवेगळे. एका सेक्शन मध्ये आमचं फॅमिली फंक्शन चालू होतं. बहुधा माझ्या एका काकाचा वाढदिवस आणि त्यांच्या घरी काही चांगल्या गोष्टी घडल्या होत्या, त्याबद्दल फॅमिलीची एक पार्टी होती आणि आमरसाचं जेवण होतं अप्रतिम. पण शेजारचं जे सेक्शन होतं त्याच कार्यालयातलं, तिकडे असं आम्हाला कळलं की सोनाली बेंद्रे तेव्हा तिथे आली होती. आणि त्या काळी जेव्हा आपण लहान होतो आणि सोनाली बेंद्रे म्हणजे प्रत्येकाचीच क्रेज होती, सगळ्यांनाच आवडायच्या त्या खूप.
क्रेज होत.
तर त्या आल्या होत्या तिकडे. तर आम्ही हे जेवण सोडून तिथे गेलो आणि त्यांच्या पंक्तीत त्यांच्या समोर जाऊन बसलो. ते ह्याचं होतं, ते लग्नाच्या आदल्या दिवशी आपल्याकडे काय विधी असतो, श्रीमंत पूजन, ते कढी भात वगैरे होतं.
सीमंत.
तर ते जेवत बसलो सोनाली बेंद्रे यांना बघत, पण ते आमरसाचं जेवण त्यामुळे आमचं हुकलं, असा किस्सा झाला.
हो, मी केलंय. मी म्हणजे अनेकदा पुण्यात कॉलेजमध्ये असताना कधी जर भूक लागली आणि कधी जर असं वाटलं की यार आज नाही आहेत आपल्याकडे पैसे, तर मी व्यवस्थित मित्र आम्ही जाऊन जेवून आलेलो आहे लग्नामध्ये.
क्या बात आहे, क्या बात.
अरे म्हणजे काय, भुके पुढे काय लाज धरायची रे असं जाऊन. पण आम्ही कधी पकडलो गेलो नाही हे नक्की आहे. आम्ही पटकन जायचो, पटापट उडवायचा आणि निघायचं, हे मी केलेलं आहे. येस.
बरं, आता ह्या प्रश्नाचं उत्तर आता बघा तुम्ही खरं द्यायचंय का खोटं द्यायचंय. एक्सच्या लग्नात कधी जेवायला गेलायत का?
एक्सच्या लग्नात कधी जेवायला गेलाय का?
कधी जेवायला
नाही, झालीच नाही, होऊच शकली नाहीत, काय करणार.
खरं खरं उत्तर आहे.
एक्स असेल तर मी जाईन लग्नात कधीतरी.
कारण
अच्छा, मग करंट आहे.
हा,
नाही, कधी काही झालं तर, कधी काही असं झालं तर पुढे सिच्युएशन तेव्हा बघू.
एक्स लोकांच्या माहित नाही, पण YZ लोकांच्या लग्नात जाऊन जेवलो.
हो.
अरे
नाही रे, काय एक्स असल्यामुळे बोलवलंच नाही मला.
हो ना? नाहीच, नकोच ते.
नकोच म्हणाली, येऊ नको.
हो.
ती तुला दादा म्हणाली.
बरं, असं ना बरेचदा असं असतं की कलाकार म्हटलं एकदम डाएट कॉन्शियस आणि गोड वगैरे खाणं आणि असे खूप जण करतात, खूप जण करतात, काही काही जण. तर असं तुमच्या बाबतीत काय साधारण लग्नामध्ये गोड खाण्याचं रेकॉर्ड काय आहे? साधारण एका वेळी किती गोड खाऊ शकता? किंवा काही काही जण असं पंक्तीमध्ये एक लावतात ना एक रेकॉर्ड मोडायचा, जिलब्या इतक्या खाऊ शकतो किंवा पुरणपोळ्या एवढ्या एवढ्या खाऊ शकतो, असं काय आहे रेकॉर्ड?
माझा ते एका लग्नात एक आमरसाचं जेवण होतं, तर मला आठवतं एक 16 वाट्या आमरस होरपलेला आहे. हो हो,
तो
सिरियसली?
व्यवस्थित 16 वाट्या आमरस होरपलेला आहे.
16 वाट्या दुसऱ्या दिवशी झाडच आला असेल आंब्याचं म्हणजे.
शेवटी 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 तो जो वाढणारा होता तो बाकी सगळ्यांना जुगारून आमच्यापाशीच बसला होता की मी थांबतोय तुमच्यापाशी, ठेवून दो तुमच्या.
हो, बादलीत ठेवतो समोर.
आणि स्वतःच्या लग्नात
स्वतःच्या लग्नात म्हणजे जातच नव्हतं जेवण, इतकं ते प्रेशर आणि टेन्शन होतं.
सगळे येऊन भरवतात ना.
कारण काही लोक, आता माझे जे मित्र आहेत ते इतके घाणेरडे आहेत की ते मला घास भरवायला येतात, म्हणजे आमरसात लिंबू पिळून त्याच्यात मीठ ऍड करून चटण्या ऍड करून तो घास भरवतात. तर हे खूप करतात, मीही करतो, कारण
हे मोठ्याने बोलायचं.
मी करतोय.
असं एका लग्नात नाही, प्रत्येक लग्नात जी. हो हो, रेकॉर्ड असा काही नाही माझे हा हो, पण माझ्या घरचे
रेकॉर्ड काय आहे तुझा?
ते तो रेकॉर्ड सांग ना, 1.5 पोळी खाल्लीस तू.
माझ्यापेक्षा खूप बाप खातात.
दीड
1.5 पोळी खाल्ली.
Highest record.
तिचे वेगळे रेकॉर्ड आहेत, तिचे विसरण्याचे रेकॉर्ड आहेत. आमच्या सेटवरचे विसरण्याचे रेकॉर्ड तिला विचार बघ, कुठे कुठे ती काय काय कितीदा विसरली,
ओ बापरे बापरे बाप.
तिने एकदा वाढून घेतलं, जेवायची विसरली, एवढी विसरते ती.
हे खरं आहे.
मी चप्पल विसरले ठिकठिकाणी. एकदा तर क्षितिज एवढी चिडली होती, तिने लपवून ठेवली माझी चप्पल की तुला नाही देणार आता, एक दिवस राहत अशीच. मग मी एक दिवस बिन चप्पलेचा. हो हो हो.
काय
तरी सेटवर गेल्यावर मिळाली ना कॉस्ट्युमची चप्पल तरी.
मग ती विसरली.
नाही मिळाली तरी मला मिळणार आहे.
मग ती विसरले. मग तुझे असं सगळं माझं आलटून पलटून चालू होतं. चार्जर विसरली बऱ्याचदा कुठे कुठे.
टॅब विसरली, फोन विसरली.
फोन हे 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 आईला नका रे सांग.
सगळं.
Okay, coming back to the question, काय रेकॉर्ड आहे अमेयचं?
नाही, मी असं काही एवढं कधी एवढं खाल्लेलं नाही, पण आमच्या घरी पद्धत आहे वाघ फॅमिलीत की अशा पैजा लावतात जेवायला बसल्यावर कोणी, आणि आग्रह भरपूर करतात.
स्वतःच्या लग्नातलं तर तुझं
तर मी शक्यतो असा प्रयत्न करतो, अशी जी माझी भावंड आहेत जे म्हणजे संपू शकतील त्यांच्या शेजारीच बसतो. तर मग आपल्याला आग्रह करून गुलाबजाम वाढले असतील भरपूर किंवा जिलबी वाढली असेल तर पटकन त्यांच्या ताटात टाकून खाशील ना बाबा, तर ते हा तू दे इथे, अशा यांच्याकडेच म्हणजे त्यांच्या शेजारीच मी बसतो. नाही तर मी एवढा काय रेकॉर्ड वगैरे माझ्या नावावर नाहीये म्हणजे अजून.
नाही, नावावर रेकॉर्ड असा नाहीये माझ्या, पण लग्नात वगैरे नाही, पण आम्ही म्हणजे मला नॉनव्हेज खूप आवडतं, त्यामुळे डेफिनेटली म्हणजे ह्याला सगळ्यात जास्त राग येतो आणि मला नॉनव्हेज आवडत असलं तर त्यामुळे असं डेफिनेटली झालंय की किती आज एक हंडी, ही हंडी अख्खी मी संपवली आहे, एक हंडी संपवली एका वेळी मटणाची वगैरे, हे सगळं मी केलेलं आहे.
आम्हाला माहितीच.
क्या बात आहे. सो अशा प्रकारे हा रॅपिड फायर ते संपलेला आहे आणि तुम्ही छान उत्तरं दिली आहेत, त्याच्यामुळे खूप मजा आली आहे. आणि आता <laughs> तर जाता जाता एक तुमच्या स्टाईलमध्ये एक दणक्यात एक छान सगळ्यांना अपील करायचं असेल तर काय सांगाल?
मस्त गेलं.
अपील एवढंच करायचंय, अख्खा महाराष्ट्र आता येल्लो येल्लो होणार आहे, होत राहणार आहे आणि त्याच्यानंतर गुलाबी गुलाबी सुद्धा होणार आहे जेव्हा लग्न जवळ येणार आहे. तर आज येल्लो येल्लो व्हा, एन्जॉय करा आणि 24 जानेवारी पर्यंत वाट बघा.
मम मम
ज्याने परी मिळालेला आहे मला.
जानेवारी.
मम
ममा ममा.
म म म म.
क्या बात आहे. सो मला वाटतं अशा नवनवीन रंगांची गाणी घेऊन आमच्या भेटीला तुम्ही येत आहेत, आम्ही वाट बघतोय आता.
Yes,
So thank you so much and wish you all the very best.
thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.